आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई द्या, शेतकरी कामगार पक्षांची मागणी. चित्रलेखा पाटील यांनी केली शेताच्या बांधावर जाऊन पाहणी. अतिवृष्टीनं रायगडसह कोकणात सोन्यासारखं पीक अक्षरशः उद्ध्वस्त केलंय. रायगड जिल्ह्यामध्ये काही दिवसांपूर्वी अलिबाग, रोहा आणि मुरुडसह सर्व तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या भात पिकांचं तसेच बागायतदारांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. संपूर्ण शेती पाण्याखाली गेली आहे. तयार झालेली पिकं वादळी वाऱ्यामुळे आडवी पडली आहेत. संपूर्ण शेतीचा भाग जलमय झालाय. हातातोंडाशी आलेला घास गेल्यानं शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. अधिकाऱ्यांनी त्वरित पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई द्यावी अशी मागणी शेकापच्या वतीनं आज करण्यात आली आहे. जर बाधित शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळाली नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा सुद्धा प्रशासनाला दिला असल्याचं चित्रलेखा नृपाल पाटील, शेकाप महाराष्ट्र राज्य प्रवक्ते यांनी सांगितलं आहे.
नाही, धाव आपल्याला शेतकऱ्याला न्याय मिळायला पाहिजे. शेवटी निसर्ग आपल्या हातात नाही. आज निसर्गाने जे नुकसान केलंय ते केलंय, पण सरकारनी जास्तीत जास्त नुकसान भरपाई आता त्यांना त्वरित दिली पाहिजे.
ओके.
तर पुढच्या काळात ते परत पीक लावू शकतात, करू शकतात. आज जे त्यांचं नुकसान झालंय ते म्हणजे त्यांचे अश्रू आपण किती पुसणार आणि काय करणार. आज पूर्ण महाराष्ट्र पाण्याच्या खाली आहे, कारण की एन्व्हायरमेंटचे नॉर्म्स उल्लंघन केले जातात, हे केले जातात आणि लोक आपल्या अन्नदात्याला, मला रोज लोकांना प्रश्न विचारायचा आहे, जेव्हा तुम्ही जेवता आणि प्रत्येक पहिला घास घेता तेव्हा तुम्ही त्या शेतकऱ्याचा विचार करता का? आज नाही करत. आज शेतकरी आत्महत्या बघा महाराष्ट्रात किंवा इतर गोष्टी बघा, जेवण तर तुम्हाला शेतकऱ्यांनी पिकवलेलं लागतं, पण तुम्ही शेतकऱ्याची तेवढी काळजी नाही करत. ना शासन करते, ना प्रशासन करते, ना माणूस करतो. अचानक पाऊस आला, तो रायगडमध्येच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात आला आणि त्याच्यात शेतकऱ्यांचं, लोकांचं प्रचंड नुकसान झालं. आमच्या इथे भात शेती होते, आता ही भात शेती जवळजवळ हा भात झालेला, पण अशा वेळी इतका पाऊस येतो आणि ती अख्खी खाली झोडपली जाते आणि तिचं लोकांना एवढं नुकसान होणार आहे. मी तुमच्या चॅनलच्या वतीने विनंती करते, मी कृषी अधिकाऱ्यांशी सुद्धा बोलले, याच्याशी सुद्धा बोलले, आत्ता विनंती करते, नंतर आम्ही आक्रमक भूमिका घेऊ. आत्ता विनंती करते की यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि खूप वाईट वाटतं की आज कष्टकरी, शेतकरी आणि सर्वसामान्य माणसांसाठी कोणीच उभं राहत नाही. आमचा एकच पक्ष आहे. तुम्ही आता मुंबईहून आला असाल, तुम्ही रस्ता बघता, खड्ड्याने भरलेला रस्ता आहे. तर आज मला वाटतं शेतकऱ्यांचं हे खूप मोठं नुकसान झालंय आणि त्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई ही लवकरात लवकर मिळाली पाहिजे. आणि सगळ्या प्रकारचे शेतकरी, भात शेतकरी नाही, भात असेल, हे असेल, सगळ्या प्रकारचे.